रात्री ना उडीद डाळ भिजत घातलेलं तर उडीद वड्यासाठी. तर हे बघा एकसारखी आपली डाळ छान भिजले. तर ह्याला ना आता एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून नितळून घ्यायचंय.
पाणी स्वप्नात
श्रद्धू पाणी नाही, त्याला काय होत नसतंय.
भरपूर पाणी.
होय, काय होत नसतं. काल आपण पाण्याचं बोललोय म्हणून पाण्याचं स्वप्न पडलंय.
काय नाही हा, काय माहित.
आंघोळ केले
हा, आंघोळ केले. आज उडीद वडे बनवायचे आहेत मला. तू केली की नाही?
नाव करून ते.
हम्म. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर आज उडीद वडा बनवायचा आहे. म्हटलं वहिनीला वडा मी बनवते, तुम्ही चटणी सांबर वगैरे बनवा. त्यासाठी मी थोडे लवकर उठले, नाहीतर इथं आले की थोडं निवांत असतंय माझं. भाऊ पण जातो ना शाळेला, शाळेला काय सुट्ट्या नाहीत, त्यामुळे तो नाश्ता करून जाईल. म्हटलं आता आई पण आली दुकानकडून, अण्णा येतात ना आंघोळीला, तेव्हा आईला जावं लागते पहाटे लवकर. कढीपत्ता वगैरे आणलेस, फ्रेश कढीपत्ता आहे दुकानाजवळ. म्हटलं आता पटकन ते उडीद डाळ आहे का सगळं बारीक करून घेते. अगदी पाण्याचा वापर अजिबात करायचं नाही. तर इथल्या मिक्सरची काही एवढी सवय नाही, वहिनीनंच बारीक करायला लावते, जसं सांगेल तसं करते. पण पाण्याचा वापर बिलकुल ह्या डाळीमध्ये करायचं अजिबात नाही. सद्गुरू थोडं ताप आलं होतं ना, त्यामुळे ते लवकर उठले. खाणं त्याचं चालू आहे, थोडं बरे आता ते, त्याचं काय अडचण नाही आता. आणि आज माझी सगळ्यात मोठी बहीण अक्का यायला लागले. बरेच ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसले असेल, अक्का अजिबात माहेरी आलेले दिसत नाही किंवा काही नाही. आम्हीच गेलो तर एकदा एक दोनदा तिच्याकडे जात असतो. तर तब्बल दोन वर्षानंतर ती माहेरी यायला लागली, तेही एका दिवसासाठीच यायले. सासरे आजारी असतात तिचे. आणि तेजू आणि माझ्या बहिणीचा मुलगा तोही यायला लागला ना सुट्टीला, त्यामुळे ते दोघे घरी आहेत. त्यामुळे ती एक दिवसासाठी का होईना यायला लागलेली आहे. चला आठ वाजले, पटापट तयारी करायची आहे. त्याला पण आता शाळेला जायचंय. आणि जे उडीद नाही ह्या मिक्सर भांड्यामध्ये होते का?
हम्म.
आणि इथल्या मिक्सरचं कसं थोडंसं काय म्हणतात भिंगरीचं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला भीतीच वाटते एकदम जाईल का काय म्हणून. त्यामुळे वहिनीलाच बारीक करायला लावणार आहे. वहिनीने छान चहा ठेवलाय आणि हे सगळं हे नितळून घेतलंय आता हे डाळ. तर पाण्याचा बिलकुल वापर न करता शक्यतो बारीक करायची असते हे डाळ. तर चहा ठेवलाय, चहा घेते आधी. नारळ पण आणलाय आईने येताना दुकानातनं चटणीसाठी.
हा तेवढंच.
पाणी भरपूर आहे हो.
हम्म.
कुकरमध्ये काय लावलंय डाळ?
सांग.
काय रे पिल्लू, बास केला तू? बास केला. काय होतं यात? समोसा.
हम्म.
चला चहा घेते दोघी. तर व्यवस्थित येते. आणि इथं माझं बारीक करायचं चाललंय. थोडंसं वाटलं तर किंचित एक चमच्याभर मी पाणी घालून याला बारीक पेस्ट केले. आणि इथं वहिनीचं डाळ गरगटायचं चालू आहे.
कसलं कुकर म्हणला म्हणजे हॉकिन्स म्हणला काय?
हम्म.
म्हणजे किती एका शिट्टीत होऊन जाते का?
नाही, चार पाच तर करावं लागते ते.
मम्मीकडे होता, वहिनी म्हणते त्यांच्या मम्मीकड हॉकिन्सचं कुकर होता, तर ते कुकर घ्या राणी साहेब म्हणतात मला.
हा.
म्हणलं आता बघू, मला असं आलेगावातले दोन्ही कुकर बदलायचे. दोन्ही कुकर खूप बाद झालेत, मोठ्यावाला आणि छोट्यावाला. आणि भांडेवाल्याकडे घालून जरी घेतलं थोडंसं स्वस्त पडतंय. बघू आता इथनं गेल्यानंतर. वहिनी तुम्ही घेणार आहे का इथं?
<laughs> घेणार आहे.
किती, एक लिटरचं काय अर्धा लिटरचं?
अर्धा लिटरच्या तर आपल्याला नाही पुरत हो.
एक लिटरचं खीर वगैरे ही शिजायला पाहिजे की आम्हाला म्हाडासाठी त्याच्या त्या नियोजनानुसार कधी एखाद्या वेळेस पाऊस पडला तर कुकरमध्ये व्हायला पाहिजे, असं ह्या बेतान घेईल बघा मी.
हम्म. हम्म. हम्म.
चला आता सगळं बारीक करून घेते. वड्यामध्ये ना पिठामध्ये ह्या जिरं घातलंय आणि मीठ घालून हलकं हलकं एक पाच सहा मिनिटांना असं छान फेटून घेतलंय. तिकडे वहिनी कणिक मळली होती, त्या कणकीचं आई आहे ना एक काठी घेतलंय आणि ह्याला लोट्याचा आकार दिले घट्ट कणकीचं, कारण की आईला काय झालं सांग तुला,
खोकला आलाय ग त्याला, पडजी पोळीला खोकला कमी होते.
एक गोळा खाल्लाय आई नग परवाशी आमच्या बरोबर, पडजी बी पडली, त्या आतल्या घंटीला लावायचं असते ना हे, हे असं लोटा केलंय. आणि एवढं बघा हा सात आठ पाकळ्या लसूण घेतले आणि आता हे बारीक चेचणार आणि यातला रस काढणार.
पड पडजीबला.
कडे सरदो स्वरा आमची छान पिके तयार झालेली आहे. परी तिकडे चालले आंघोळीला. ह्यातला रस काढून घ्यायचे का? पूर्वीचा आयुर्वेदिक उपचार आहे. ह्याच्यानंच कमी येत ना ग तुला?
होय होय.
आता असं कोण करत नाही ग, चरचरतय.
लय चरचरतंय, जीव घेत होते बाई.
हा हा तरी मी करते असं.
हा, तीन दिवस.
पूर्ण आवाजच गेला आईचा. असं
असलं म्हणून काय खात नाही मी.
सगळ्या सवय पाहिजे ग.
आणून दिलाय पण काय थंडी दिसत चाल, ते थंड लागला नरड्याला माझ्या, थंड लागला नरड्याला,
आ किती गरमी असते. आता दोन दिवस झालं गरमी कमी झाल्या.
ते नरड्याला थंड लागला, ते आलंच ते दिल्यासाठी चालत नाही मला शिवाय.
ह्यातनं पिळून घ्यायचं का? ह्याच्यामध्ये ना आपली जी पडजीप म्हणजे आपल्या घंटी असते ना, घंटी तोंडात, ती घंटी ह्यात लोळायला पाहिजे, त्यालाच म्हणतात पडजीप. माझ्या हातनं जरा हल्ले.
ते रसामध्ये पूर्ण सारा सोडून देत आहे.
होय
जीवला तण होते बाई, काय काय
मोबाईल मध्ये दाखवते.
बघू तेवढं जाड कापडात नेईन का बाहेर? अगं बाई, आता हे कोण लावायचं तुला?
लागतंय.
अगं बाई, होय ट्रेन आहे का?
आई भांडलं राहू दे, भांडलं.
भरलं लावू दे बाई. ते लसूण उपयोगाला घेऊया की आता.
हा सांड नको.
लसूण घे ना आता भाजीला वापरलं तरी पण चालतंय.
आणल्याचा रस ठेचून दोन चमचे रस काढून प्यायचा वा आणल्याचा.
पिळून घेतलंय. कशाचा? त्या पडजीबलाच का?
हा, नाही प्यायचं आपण, खोकला सर्दी कमी होते.
हा, आमच्या आई ना करावं बघ तसं.
ते
घट्ट रस हाय असं काढायचा ठेचून.
दोघीला सवय पडल्या.
चरचरतंय का? अगो बाई बघू.
रस जाते समज.
अहो वहिनी तुम्ही लई परफेक्ट झालंय. हे बघा वहिनीनं एका ह्याच्यामध्ये पटकन लावलं, हे रस वडून घेते.
लय चरचर लागते ग.
आम्हाला काय असलं सण व्हावं ग बाई आयुर्वेदिक उपचार स्वरा. हा मम्माला प्रॅक्टिस झाली. आता किती दिवस करायचं? तीन दिवस.
तीन दिवस.
अगं बाई चला तर आता आम्हाला करायचं उडीद वड. तिथं वहिनी चटणीची तयारी करले, खोबरं वगैरे फोडून चालू आहे त्यांचं.
आ केलं नाही तुम्ही?
ते फुटाण घालते का?
घालते की आधी हे सांबर.
हम्म फुटाणे, लसूण, साखर, खोबरं, आलं.
चल देवपूजा करून जाते.
चला कधीही कुठलंही काम जर ना सगळेजण मिळून एकत्र केलं की कधी होऊन जातं हे कळत नाही आणि गोडीही असते. आणि उडीद वडा बघा करताना शक्यतो मी पाण्याचा हात घेते आणि त्याचा गोळा बनवून ना पळी किंवा आपलं चहाचं गाळण असताना स्टीलचं त्याच्यानं जरी सोडलं तरी एक नंबर असं आपल्या वड्याचा आकार येतो. आणि तुम्हाला खरं सांगते इतके उडीद वडे सगळ्या मुलांना परत अण्णाला भाऊला जबरदस्त आवडले, ते एक मनाला समाधान वाटलं. करणाऱ्यांना आणखीन काय पाहिजे असतं, एखादी वस्तू किंवा एखादी जेवण जर आपण बनवत असेल आणि सगळ्यांना जर आवडत असेल तर खरंच अजून उत्साह येतो स्वयंपाक करण्यामध्ये. ना थोडेसे कोथिंबीर घातले, कोथिंबीरनं पण एकदम मस्त दिसाले. अशा प्रकारे उडीद वडे चालू आहेत. आणि इकडे वहिनीचं चटणीचं तयारी, डायरेक्ट चटणीची फोडणी. आणि इकडे सांबर, वहिनी सांबर दाखवा. आणि आता बच्चा कंपनीला आता काय दम निघेना झाले, एक नंबर कट आलेले ह्याला दम निघेना. आणि आता सगळ्यांना आता वहिनीच देते, मी तळते आणि खायला द्यायचं सगळ्यांना पटापट होऊन जाते. जसे सगळ्यांचे पोट शांत झाले की पोरं खेळायला जातात. आणि हे बघा वहिनी पण सेम आहे सगळे डायरेक्ट फोडणी टाकायला लागलेत, अगदी डायरेक्ट. अशा पद्धतीने आमचा नाश्ता चालू आहे सकाळ सकाळी. तर या सगळे तुम्ही पण खायला. ओके.
सगळे ना सोडून गेले दुकानकडं. श्रद्धा छान तयार झाले आणि मला म्हणते आत्या बघा मी एका विटावर चालते. सयान हाय कर, आता छान फ्रेश झालीस, हाय म्हण. हा हा छान छान, खूप छान. आणि आमचं सगळं स्वयंपाक झालंय, कपडे धुवायचं चाललंय आणि इकडं वाळवायचं चालू आहे. आणि श्रद्धा आम्हाला इथं कंपनी देते का नाही बाबू? हम्म, लय गोड आहे आमचं बाळ, सगळं ऐकतंय एवढं छोटंसं पिल्लू. पूर असे आंबे आणले तर वहिनी, हे बघा केशर आंबा, त्यातलं निम्मे आंबे संपून गेले. दररोज किमान दहा बारा दहा बारा आंबे आम्ही चिरून खातो, आमरस पिळून खातो. आणि असे चिक्कू,
बदामीचा पिकलाय तो मला वाटतं.
हे बदामी आंबा का?
हा छोटा आहे त्यातला, तिकडचे बदामी.
बदामी म्हणजे कुठला? तुमचं कुठलं ते बदामी?
ही बदामी आंबे म्हणायचे ह्याला.
ही बदामी आंबा का?
ह्यातला ही छोटा आहे. हा हा कैरी गोड.
हे गोड असतोय ना? ह्याच काय होते आपण, तुम्ही काय बनवता?
साखर आंबा बनवू.
साखर आंबा इतकं वहिनीचं हातचं लागतंय ना चांगलं, तुम्ही एकदा खाल्ला तर वहिनीच्या प्रेमातच पडचाला.
लागते हो, पिकतंय का नाही वाटत.
ते हापूस आंबा कुठं हे केलंय? हापूस आंबा
हो का, हे हापूस आहे.
आणि हे हापूस आंबे, हे ताईनं दिलेले हापूस आंबा.
हित आहे हे हे आहे ते त्यातलंच आहे.
एक पिकला होता, भाऊला आवडला. हे हापूस आहे ना?
हा
हे हापूस, केशर, बदाम
हे रसाला घेते. हे एक वेगळं आहे, हे झाड पडले.
पडलंय का?
हा रस रस होता ह्याचा छान.
होय का?
हा
काय रे बंडो?
हे तेवढं हे हे केशर पुढे हे खाऊ वाटत नाही चिरून.
हा होय, सप्पक लागते ना?
हा जरासं सप्पक लागतं थोडस.
रसाचा आंबा
रसाचा आंबा आहे म्हणून मी ह्याचा आणले नाही.
नाही ना, बरं झालं.
आता बाड पडायलेलं
होय. आणि वहिनीनं भरपूर असं आलेगावला पण दिलं होतं, अण्णा असताना केलेला आमरस वहिनीच्याच. बदामी आंबा इतकं खास लागतो ना खायला, गोड साखरच. आणि इकडं बघा फणस आज पिकला असेल आज.
हा
तर आज हे काटेरी फणस वहिनी पिकलाय का पिकायचंय?
हा ते देठाकडे बघा
हा पिकायला आलाय वहिनी.
होय ना.
हा देठाला बघून ओळखायचं का?
हा तसंच मला येते.
मला तर काय माहित नाही याचं गणित. नको बाळायला काटा येते. हा चिक्कू. तर वहिनी म्हणते देठ पिकला की फणस पिकलं. तर हे देठ आता बघा गोड गर आहे ह्याला. चला आमरस करायचंय ना. एक खायला कुठला आंबा पिळून पिळून.
खायला लय चांगला, पिळून नाही खायला येतंय तसं.
हम्म छोटावाला
की बेट असं हिरवं असलं की आंबट लागतंय.
होय ना? नको बाई मग बाई ना.
नाही त्यातला खाऊ.
हम्म तर हा छोटावाला आंबा घेते मी. चलो घ्या घ्या.
हे घालते एक हापूसचा ह्याच्यात.
राईस केलाय आणि इकडं मस्त मोडाची मटकी. त्या
म्हणले मी म्हणले आत्याला द्या म्हणले.
आले आत्या. श्रद्धा बघायला.
आलं की गं बाई, पिल्लू आलं की.
<laughs>
त्याचं लुकच वेगळं वाटायला लागलंय की.
<laughs>
आहे का नाही? किती फरक पडतोय लगेच.
चला चला, ऊन लागते, चला.
मम्मीची संसार लय तिच्यावर.
ते बघा, त्याला माहित आहे.
ही मोठी कोण आहे? मोठी असते माहितीये का?
बघा, लय बघा ते.
आता नीट बघायला लागल्या.
आमची बहीण.
तो पण आता पाय पडू जा. येताना आता पाय पड आत्याच्या. जा, पाय पड आत्याच्या. हा. ए गोळी.
<laughs>
किती दिवसातून आले बाया आज.
दोन वर्षानंतर आले, दोन वर्षानंतर. किती वर्षानं? दोन वर्षानंतर.
मला सगळे विचार, आता काय, आता कसं काय चालली?
<laughs> अगं बाय, अगं बाय, गरम व्हायलाय, फॅन लावा म्हणायचं. आणि इकडं अं, मिरची भजी आणि असे पिवळ्या नळ्या पापड्या तळायचं चाललंय. अक्का आले म्हणून जरा बंद ठेवलंय. चलो.
टॉवेल इथे घ्यायला चालली. हे घेऊ का?
<laughs> श्लोक, मावशी काय आणले हो?
ए श्लोक, ए बाळा इकडे.
मावशी काय आणले, आत्या काय आणल्या, बघा बघा.
ए किचन मध्ये ठेव गं तू.
सरदा दे न्यायच्या. सरदा नाही का?
जा.
नाही, हे नाही, श्रद्धाला हे नाही द्यायचं, श्रद्धाला हे द्यायचं, श्रद्धाला खायला द्यायचं.
श्रद्धाला काय आणलंय स्पेशल? अले बापले, केक केक.
चला ना.
अले बापले, केक केक.
म्हणून सगळं श्रद्धाला, श्रद्धा दिली तर खायचं सगळ्यांनी.
ए खुश खुश.
ए इकडे
असं ना पाटी असं हे कर वर खाली. हा हा, पॅन केक, पॅन केक म्हणते ना, सगळं माहितीये की. कप केक आहे बाळा ते. हा कर असं गरम गरम मध्ये. बस बस, चटणी बहिणा गरम गरम मध्ये चिटकतंय.
खालच्याला. मम्मीला आवडतंय म्हणून
अरे बाबा.
प्रत्येक प्रवासात बाबा घेतल्याशिवाय राहत
हम्म.
इकडे इकडे श्लोक,
इकडे इकडे श्लोक.
बारा वर्ष
मिळालं ना तुला खायला? भांडायच नाही हा.
सई बघितल्या, पण सई तेव्हा सहा महिन्याची होती. मावशीला आ
सहा महिने वर्षाचे होते.
सहा वर्षाची होती, वर्षाची.
सई मोठी होते.
माऊची आठवण आहे रे.
स्वाती मावची आठवण येते.
श्लोक लहान होता.
आ
स्वाती माऊ माहितीये का तुला?
स्वयं लहान होता ग.
सोय नाही, सई सहा महिन्याची होती.
नाही, मोठी वर्षाची होते.
नाही, वर्ष नाही, सहा सात महिने.
आता मोठा झाले की लहान असेल तर
जून महिन्यात वाटायचं ना, मे महिन्यात वर्ष गेलं की का?
एप्रिलची.
हा, एप्रिल मध्ये वर्ष गेलं.
दहा
बारा वर्ष कोणा तेरा वर्ष.
खाली.
वर्षाला किती म्हणजे खायला.
तर जेवणाचा मेनू मस्त आहे वहिनी. आळूची वडी, मिरची भजी, आमरस, मटकीचा रस्सा, पापड, परत काय काय जेवायला आहे. ती पण घेऊया की वहिनी, कांदा तोंडी लावायला. ही काय काका यात गावात चपाती का? काढ की, मला लय आवडते गावाची चपाती, गावाची भाजी
तेजू म्हणले मावशीला तीच भिजले चपाती.
मला लय आवडते हे आती. मी वहिनीला आत्ताच म्हटले मी अक्काची खाणार आहे. तेजू म्हटली मावशीला आवडते. आहा, मी गावाची असं मसूर डाळ अक्काची. तू आत्या आणलेलंच खाऊ खाते अजून. चला तर आम्ही घेऊन जेवून घेतो. आहा, सुगंध तर एक नंबर आले. भज्याचे आले का आमरसे आले का अक्काच्या डाळीचे आले, कशाचे आले नक्की माहित नाही. जेवून घेतो. अण्णा बसले का जेवायला? अण्णा जेवायला बसले?
आणि माझा मोबाईल कालच.
<laughs> हा दे इकडं आण. अक्काची थोडी खरेदी होती. भाऊ आणि अक्का गेले होते सिटीमध्ये, जे साडेचारला गेले आत्ता आलेत. का आणले पप्पानी? कुल्फी. सगळ्यांना वाट पटापटा वितरत आहे, वाट पटापटा सगळ्यांना. हम्म, बारक्याला द्या, बारक्याला बारक्याला. मला बी मला बी मला बी. एका जागी बसून व्यवस्थित खावा.
वाव, किती घट्ट आहे.
छान आहे ग, फ्रेश आहे फ्रेश.
हा तेजू एक चार दिवस आल्या उद्या.
अक्का कधीच येत नाही ना, त्यामुळे शेजाऱ्यांना पण आश्चर्य वाटायला लागले, कसे काय आले. Thank you. चला आता आम्ही कुल्फी खाऊन घेतो. टोमॅटो, लसूण, खोबरं आहे ना,
हा, खोबरं वेगळं करून घेतलंय ते.
नुसतं खोबरं वेगळं का?
पुदिना कोथिंबीर कमी होतं म्हणून आता आणलं बाजून काढले.
ह्याची पेस्ट चालू आहे. आणि ह्यांची बघा नुसतं खेळायची घाई आहे, नुसतं खेळायची घाई. आणि श्लोक आहे ना, माझ्या बहिणीचा मुलगा आहे श्लोक, का रे बाळा? हा. आणि ते चिकन शिजत घातलंय आणि आता नीट करायचे पुदिना आणि कोथिंबीर. वहिनीला म्हटलं आता मी नीट करून देते. इथं पुदिना कंटिन्यू असतंच असतं घरामध्ये. संध्याकाळचे ना साडेसात वाजले, तर अक्का खरेदी करून आले, तर आले आले लगेच खरेदी. तर असं पैंजण आणले, असं जवळून दाखवते, पैंजण आणले आणि एक सोन्याची नथ. तर भाऊ आणि अक्का ना दोघं मिळून गेले होते सिटीमध्ये. तर थांबा तुम्हाला दाखवते अगदी जवळ. नथ तर इतकं भारी आहे ना, खूप भारी. पैंजणची डिझाईन असं आहे. तर आता म्हणलं पायात घालच म्हणलं. हे किती भाराचं आहे का?
पाच हजार साडे.
पाच का साडेपाच काय? तर साडेपाच भाराचं आहे ना हे पैंजण आहे. आणि हे नथ एक आणले. तर हे नथ आहे ना सईला, हा सईसाठी आणले.
हे सोनूसाठी
तर तिला आवडली ना म्हणून येताना अशी एक नथ आणले. हे डिझाईन एक नंबर अशी डिझाईन आहे.
अशा आता असंच ना चांगले वाटतात ग. किती जरी नकली आणि त्याचा कलरच जाते. असे दोन तीन आहेत आणि तिला कम्फर्टेबल पण वापरले येते सईला पण आणि मला पण कधीतरी. हे असे नथ आणि पैंजण अशी खरेदी झाली अक्काची. घाल पायात
रिमोट पण आहे.
अशी. आणि हे बघा असं दोन हेल्मेट लावलंय सगळं बाहेर बाहेर बाहेर. इथं पैंजण घालायचं चाललंय अक्काचं आणि इथं कालवा आणि हे छोटी एवढ्या कालव्यात अभ्यास करायला लागले आहे.
तिथं जोडवा घालून काय करतो
हिचा अभ्यास चाललाय किचन मध्ये. इथं भाजी नीट करायचं चाललंय. इथं वहिनी चिकन आपलं मसाला चिकन आणि तिथं रस्सा बनवायचं चालू आहे. वो वो खूप छान. कसं झालं आमच्या श्रद्धाचा अभ्यास हे सांगा. मन माझा अभ्यास कसा आहे सांगा सांगा मस्तपैकी. आणि पोरांना भूक लागले सगळ्या दुपारी केव्हा जेवलेले आहेत. चला लय कालवा घरात चालू आहे तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. तर खूप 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 गोंधळाचा आणि खूप खूप आनंदाचा, खूप खूप गप्पांचा आणि तब्बल दोन वर्षांनी अक्का आल्यामुळं आणि तिला लगेच जायचं, त्यामुळे तिची खरेदी आणि जायची तयारी आल्या आल्या चालू झाली. त्यामुळे ना घरात गडबड गडबड चालू आहे. पोरांसाठी असंच बाकी पोरांसाठी थोडंसं असं सूप काढलंय.
त्यांना तुम्ही तर त्यांना पण नका बाबा, नाही
हा होय ना, परी तर काय, हा सई तर काय खात नाही.
तर नको मला, नाही बाबा.
परीचं काय नॉर्मल आपला रस्सा खाते. हो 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 खूप छान. तर असा आमचा गोंधळाचा दिवस गेला. आणि चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.